Rahaupdatenews.
खरे लाभार्थी सिंचन विहीर लाभापासून वंचित. चाळीसगाव तालुक्यातील पिंपरखेड इथं मग्रा रोहयो अंतर्गत सिंचन विहिरीसाठी ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत लाभार्थी निवड करून पंचायत समितीला ठराव दिलेला होता. त्यातील मोजक्याच लाभार्थींना विहिरीचा लाभ मंजूर झाल्याचं दिसत आहे, परंतु त्यातील बरेच गरीब गरजू लाभार्थी सदर यादीत निवड झालेले दिसत नाहीत. त्यामुळे सदर ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत चर्चा झाली की मग्रा रोहयोचे सिंचन विहिरीचा लाभ कोणत्याच लाभार्थ्यांना देण्यात येऊ नये असा ठराव करण्यात आलाय. तसेच ग्रामपंचायतीनं दिलेल्या यादीपैकी काही यादींची नावं ग्रामसभेच्या ठरावात नाही व त्यांना मंजुरी मिळाली आहे असं ग्रामस्थांच्या लक्षात आलंय. सर्व विहिरी रद्द करून येऊन मंजूर विहिरी रद्द कराव्यात, असे न झाल्यास ग्रामस्थ तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचं दिलेल्या निवेदनात म्हटलंय. पंचायत समिती कोणी हा लाभार्थी यांच्या नावाचा घोटाळा कोणत्या अधिकारी यांनी केलाय? Rahaupdatenews त्याचा पाठपुरावा करणारच आहे व खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देणार आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.